आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सुळे तालुका आजरा येथील अरुण बचाराम कटाळे वय 56 वर्ष, उदय बचाराम कटाळे वय 52 वर्ष व जयप्रकाश अरुण कटाळे वय 13 वर्ष या तिघांचा गजरगाव येथील हिरण्यकेशी नदीपात्रात सकाळी 10 वाजल्याच्या सुमारास बुडून मृत्यू झाला. सुदैवाने ऋग्वेद उदय कटाळे याचा हारूर येथील सयाजी सावंत याने नदीपात्रात उडी मारून प्राण वाचवला. यात्रा होऊन 4-5 दिवस झाल्यानंतर असा दुर्दैवी प्रकार घडल्याने सुळे गावावर शोककळा पसरली. अधिक माहिती अशी की हे कुटुंब सकाळी कपडे धुण्यासाठी व अंघोळीकरता गजरगाव बंधारा नदीपात्रात उतरले व तिघांचा बुडून मृत्यू झाला. सयाजी सावंत व स्थानिक लोकांच्या मदतीने दोन भावांचा मृतदेह पात्राबाहेर काढण्यात यश आले. मात्र जयप्रकाश या मुलग्याचा मृतदेह काढण्यासाठी गडहिंग्लज येथील रेस्क्यू टीम आली. दुपारी 11:45 वाजता आली होती, पण या टीमने सायंकाळीपर्यंत शोधमोहीम राबवली व चंदगड येथील एकनाथ म्हाडगुत व शिरगाव येथील श्रीपाद सामंत या दोन पाणबुड्यानेही 2 वाजल्यापासून सायंकाळीपर्यंत शोधमोहीम राबवली, मात्र मृतदेह मिळाला नाही. दरम्यान सायंकाळी 6:30 वाजता दोन्ही भावांचे आजरा येथील रुग्णालयात शवविच्छेदन होऊन मृतदेह घरी आणण्यात आले. यावेळी कुटुंबाने मोठा हंबरडा फोडला. सायंकाळी 8 वाजल्याच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले.